महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आर्टिस्ट संस्थेतर्फे आम्ही करतोय. आम्ही हे बऱ्याच वर्षापासून करतोय. मध्ये कोविडमध्ये बंद पडलं होतं. चिपळूणकर सर, मांडे सर आणि संस्कार भारती आणि संस्कृत भारती यांच्या माध्यमातून 2002ला सुरू झालं होतं. पण मध्यंतरी कोविडमुळे काही काळ 2 वर्ष बंद केलं होतं. आम्ही 2 वर्षापासून आता हे दुसरं वर्ष आहे कोविडनंतरचं, आपण परत हे चालू केलेलं आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो. मुलांना यातून परत शिकायला मिळतं. संस्कृत संस्कृती जी आहे आपली, ते नाटकाद्वारे पूर्वी जी होती, भरतमुनींनी केलेली होती, तर ती परत पुनर्जीवित केलेली आहे आपण. आणि त्यामुळे तुम्ही बघताच आहात मुलांनी किती सुंदर हे सादरीकरण केलेलं आहे. आज सुद्धा 12-13 शाळा आलेल्या आहेत. 150-200 मुलं महिनाभर प्रॅक्टिस करतात आणि खूप सुंदर सादरीकरण करतात. अगदी पुढे आमचा विचार आहे की याच्यातून शॉर्ट फिल्म वगैरे तयार करून आणि मुलांना, आपल्या मराठवाड्यातील मुलांना बाहेर, कारण संस्कृतचा पिक्चर नाही. मागच्या वेळेस आम्ही केलं होतं तर ते प्रमुख पाहुणे म्हणून कदम सर आले होते, शिव कदम सर यांचे. त्यांनी प्रॉमिस केलं आहे आपण छोटी शॉर्ट फिल्म करू किंवा फिल्म करू एक संस्कृतची. तसाही आमचा पुढे विचार आहे आणि मुलांना याच्यातून पुढे अगदी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर जाता येईल आणि संस्कृतचं जे मान आहे तो नाटकात सुद्धा आहे आणि किती सुंदर सादरीकरण करता येतं. सध्याचे विषयसुद्धा संस्कृतमध्ये योग्य पद्धतीने मांडता येतात हे याच्यातून दिसून आलेलं आहे. आणि आज तुम्ही बघताय, अगदी प्रचंड गर्दी आहे. प्रेक्षक आज सकाळी आज 8:30पासून सुरू झालेले आहे. अजून सगळे सगळे आहेत स्थान. आपण आता थोडं बक्षीस वितरण होणार आहे, त्याला पण तुम्ही हजर राहा बघू.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी उषा मालोदे, महर्षी विद्यालय, N4 CIDCO, Shri सबू शिक्षण संस्था, त्याचप्रमाणे महर्षी शिक्षण संस्था आणि प्रगतिशील ज्येष्ठ नागरिक सहकारी शिक्षण संस्था या तीनही संस्थेच्या आयोजित आजचा हा संस्कृत नाट्य महोत्सव 2025. या संस्कृत नाट्य महोत्सवामध्ये जवळपास 17 10 शाळांनी आज सहभाग घेतलेला आहे. सकाळी 9:30पासून तर आत्तापर्यंत यामध्ये विविध प्रकारचे नाटिका सादरीकरण अगदी उत्साहात आणि जोरात झालेले आहे. त्यामध्ये संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, तसेच अब्दुल कलाम, विज्ञान, अध्यात्म आणि कला या तिन्हींचा संगम आपल्याला या नाट्यमहोत्सवात अगदी छानपणे बघायला मिळाला. आणि या नाट्यमहोत्सवासाठी आता पारितोषिक वितरणासाठी आपल्या संभाजीनगरचे माजी शिक्षणाधिकारी आदरणीय M. K. Deshmukh साहेब, त्याचप्रमाणे संस्कृत अभ्यासिका निवेदिता सराफ मॅडम या उपस्थित राहणार आहेत. तसेच सकाळी तीनही संस्थेच्या अध्यक्षांच्या म्हणजेच आदरणीय S. M. Kulkarni sir, त्याचप्रमाणे श्री श्रीकांत पत्की सर आणि श्रीरंग देशपांडे सर यांच्या हस्ते समारंभाचं उद्घाटन अगदी मोठ्या थाटात झालेलं आहे. या समारंभ, हा महोत्सव खऱ्या अर्थाने खूप वर्षांपासून चालू होता, परंतु कोरोना काळामध्ये याला खंड पडला होता. परंतु आता नव्याने हा अगदी उत्सव मागच्या वर्षीपासून परत सुरू झालेला आहे. आणि मला असं वाटतं की शासकीय जे शासनातर्फे ज्या स्पर्धा घेतल्या जातात, विज्ञान नाटक असतील किंवा इतर नाटक असतील, त्याच्या प्रोत्साहन, त्याच्यामध्ये सहभाग जो नोंदवला जातो आपल्या शहरातील शाळेच्या तुलनेत, तर त्या तुलनेत या नाट्य महोत्सवाला अगदी खूप मोठ्या प्रमाणे सहभाग नोंदवला गेलेला आहे. आणि हे खरंच या तीनही संस्थेसाठी अगदी उल्लेखनीय अशी बाब आहे. आणि हा प्रतिसाद, हे प्रोत्साहन सर्वांचं कायम जर राहिलं तर ही जी काही आहे चालू झालेला संस्कृत नाट्य महोत्सव, तो अगदी शेवटपर्यंत आम्ही नेण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांच्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
किती विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी नोंदवला होता?
यामध्ये जवळपास 13 शाळेच्या, 10 शाळेच्या 150 विद्यार्थ्यांनी सहभाग. माझं नाव उषा रामभाऊ माने.
भृता अपि सा स्वस्य आत्मसन्मानस्य कृते संघर्षः कुर्वन्ति। एतेन अन्याः महिलाः स्वस्य आत्मसन्मानस्य कृते संघर्षः कर्तुं प्रेरिताः भवेयुः। यथा च स्त्रियः स्वस्य आत्मसंरक्षणाय, आत्मसन्मानाय च युद्धं कुर्वन्ति, तथैव ते इदानीमपि युद्धं कुर्वन्ति। अस्य जीवन्तम् उदाहरणमस्ति पहलगाम आक्रमणस्य प्रतिक्रियाः ऑपरेशन् सिन्दूर् इति। 5202 तमस्य वर्षस्य एप्रिल् मासस्य 22 दिनाङ्के यदा बहवः पर्यटकाः पहलगाम नगरस्य मनोहरपरिवेशस्य आनन्दं लभन्ते स्म, तदा सहसा केचन युवानः अग्रे आगतवन्तः। ते तत्रत्यान् पुरुषान् तेषां धर्मस्य विषये पृष्टवन्तः। यदा ते मुसल्मानाः न सन्ति इति स्पष्टं जातं, तदा तेषां निर्दयता केचन पुत्राः, केचन प्राणसहभागिनः च नष्टाः आसन्। ते।